आदिवासी विद्यार्थ्यांच्या वाहन भत्ता भ्रष्टाचार, वजीरखेडे, तालुका जिल्हा धुळे ग्रामस्थांचे शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की कैलासवासी वसंतराव नाईक माध्यमिक विद्यालय, अंचाडे, तालुका जिल्हा धुळे या शाळेत इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या शिक्षणासाठी वजीरखेडे ते अंचाडे साधारण 5 किलोमीटर प्रवास दररोज वजीरखेडे येथील ग्रामस्थांचे पाल्य हे शिक्षणासाठी ये जा करीत असतात. शासनाकडून वाहतूक भत्ता आमच्या पाल्यांना दिला जात असतो. हा वाहन भत्ता शासनाकडून मंजूर करण्याकामी प्रतिपालक 1000 रुपयाप्रमाणे रोख रक्कम मुख्याध्यापक PG. Patil यांनी कोणतीही आर्थिक व्यवहाराची पावती न देता जमा करून घेतले. तसेच त्यांचे असे म्हणणे होते की तुम्हाला हे पैसे मंजूर होत नाही, ते मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना पैसे देऊन मंजूर करून आणलेले आहे, त्यासाठी मला खर्च लागला आहे, त्या कारणाने मी आपल्याकडून पैसे जमा करत असल्याचे मुख्याध्यापक PG. Patil यांनी या पालकांना सांगितले. शासनाकडून मिळणाऱ्या 3000 रुपयाचा चेक देण्यासाठी प्रति विद्यार्थ्याचा 1000 रुपये लाच सदरील मुख्याध्यापक PG. Patil यांनी घेतली व त्यानंतरच चेक आमच्या ताब्यात देण्यात आले, असे यावेळेस वजीरखेडे ग्रामस्थ पालकांचे म्हणणे असून सदरील PG. Patil यांनी अज्ञानी पालकांची फसवणूक करत असून ते इतर पालकांची यापुढे अडवणूक करून फसवणूक करतील, त्यांना शास्ती बसावी म्हणून आज त्यांच्या या भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित मुख्याध्यापक PG. Patil यांच्यावर कारवाई करण्यात यावी व सदरील पालक ग्रामस्थांना न्याय मिळावा अशा आशयाचे निवेदन आज शिक्षणाधिकारी यांना देण्यात आले. सदरच्या या तक्रारीमुळे सर्व पाल्यांना शैक्षणिक व मानसिक त्रास दिला जाऊ शकतो अशी भीती देखील या पालकांना असून पाल्यांना त्रास होणार नाही असे आदेश देखील आपण शिक्षणाधिकारी या नात्याने सदरील भ्रष्टाचारी मुख्याध्यापक PG. Patil यांना द्यावेत अशी मागणी देखील यावेळेस पालकांनी केली असून यावेळी जितेंद्र ठाकरे, बारकू सोनवणे, प्रकाश सोनवणे, रामा सोनवणे, रमेश भील, सुनील सोनवणे, विजय मोरे आदी सर्वांनी मागणी केली आहे. याबाबत शिक्षणाधिकारी कितपत लक्ष देते याकडे सर्व वजीर ग्रामस्थ, अंचाळे ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे.
तीन ठिकाणी इथला जो शिक्षणाधिकाऱ्याचा आहे ना, तोच द्या.
बाईट कोण देतो?
सर, माझ्याकडे वरला माध्यमिक.
नाही काय का विचार
वरती हात करा.
जे मेन असेल तोच कागद करा.
तीन प्रतीच्या तीन ठिकाणी द्यायचे. हॅलो, हॅलो, हा बोला आबा. हो, चालेल.
बोल.
मी जितू ठाकरे, वजीरखेडे
रहिवासी.
रहिवासी, अंचाडे शाळेत माझा मुलगा जातो. माझ्याकडून 1000 रुपये घेतला आणि 3000चा चेक दिला.
3,000.
वरूनच 3000 आला होता, पण त्यांनी 1000 रुपये माझ्याकडून घेतले. मग चेक दिला. तर
चौकशी चौकशी पाहिजे.
चौकशी झाली पाहिजे झाल्यास, अशी माझी मागणी आहे. घेतला होता तो आणि ते म्हणतात आता आम्हाला खर्च झाला म्हणून 1000 रुपये घेतला असं.
दीपक सोनवणे, वजीरखेडा राहतो. अंचाडा शाळातला
आमचे विद्यार्थी अंचाडे शाळेत.
विद्यार्थी आहे. त्यांच्याकडे 3000चा चेक आला होता, 1000.